नमस्कार. व्यंकू महाराज मोठ्या बाईंना बोलतात, वहिनी हे सर्व इथल्या इथे थांबवा. आता तर साखरपुडा झालाय, पण पुढे ज्या गोष्टी घडणार आहेत त्या तुम्ही थांबवू शकता. वहिनी, तुम्हाला तुमच्या मुलाचा आनंद महत्त्वाचा की तुमच्या मुलाच्या चेहऱ्यावरचं दुःख? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी तुम्ही जर का या गोष्टीत नाही पडलात ना तर खूप बरं होईल. तुम्ही कशाला उगाच नको त्या गोष्टीमध्ये नाक खुपसताय. तेव्हा व्यंकू महाराजांना खूपच वाईट वाटतं. व्यंकू महाराज बोलतात, राहिलं, मी तर फक्त तुमच्या मुलाचं सुख कशात आहे ते सांगत होतो, पण तुम्हाला तर पटतच नाही. म्हटलं तुमच्याशी बोलून सगळ्या गोष्टींचा आपण विचार करायचा, पण नाही, तुम्ही तर तुमच्या शब्दावर ठाम आहात. राहिला प्रश्न अधोक्षजच्या प्रेमाचा, तर त्याचं प्रेम मी त्याला मिळवून देणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी उगाच नको त्या गोष्टीमध्ये नाक खुपसू नका. काय आहे ना व्यंकट भाऊजी, तो मुलगा माझा, त्याचं काय करायचं काय नाही हे मी ठरवेन. माझ्या मुलाचं लग्न कोणाशी लावायचं आणि कोणाशी नाही हा सर्वस्वी प्रश्न माझा. त्यामुळे तुम्ही या गोष्टीमध्ये नाही पडलात तर खूप बरं होणार. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, वहिनी अहो काय बोलताय तुम्ही, अधोक्षजला लहानाचं मोठं त्यांनी केलंय. अहो जेवढं गोपाळवरती प्रेम आहे त्याच्यापेक्षाही जास्त त्यांचं आपल्या आदूवरती प्रेम आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय आहे ना शकुंतले, एक गोष्ट लक्षात ठेव, स्वतःच्या मुलापेक्षा जास्त प्रेम व्यंकट भाऊजी माझ्या मुलावरती करू शकत नाही, ते फक्त दाखवण्यापुरतंच असतं. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, काय म्हणजे मी आदूवरती प्रेम करतो हे दाखवण्यापुरतंच? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, जाऊ देत ना काका, कशाला नसत्या गोष्टी वाढवतोयस. अरे तुला तर आईचं माहितीच आहे, आईला प्रत्येक गोष्टीमध्ये नाही काही ना काहीतरी काही ना काहीतरी बोलायचंच असतं आणि प्रत्येक गोष्टीमधून तिला तात्पर्य काढायचंच असतं. जाऊ देत, मला तर आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, आदू आदू एखादी गोष्ट जर का आपल्याला शांतपणे मिळत नसेल तर आपण सुद्धा आपल्या गोष्टीवरून अजिबात मागे हटायचं नाही, आणि तेही आपलं बरोबर असताना. बाकी मी तुला कधीच बोलणार नाही की तू तुझ्या आईच्या विरोधात जा. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, वा व्यंकट भाऊजी वा, खरंच मानलं पाहिजे तुम्हाला. अहो तुम्ही तर माझ्या मुलाला अगदी माझ्या समोरच अगदी ठणकावून सांगताय की तू तुझ्या आईच्या विरोधात जा. अधोक्षज एक गोष्ट लक्षात ठेव, तू जर का दुसऱ्या कोणत्याही मुलीवरती प्रेम केलं असतंस तरीसुद्धा मी तुझं लग्न लावून दिलं असतं, पण तू त्या कार्टीवरती प्रेम केलंयस. काही झालं तरी ती कार्टी माझी सून होणार नाही आणि त्या कार्टीशी लग्न करण्याचा जर का तू प्रयत्न केलास तर मात्र तू माझं मेलेलंच तोंड बघशील. मग मात्र मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करणारच. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, वहिनी अहो काय बोलताय तुम्ही, कळतंय का तुम्हाला वहिनी? अहो जरा तरी विचार करा. अहो मुलाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं टाकून त्याला नको नको त्या धमक्या देताय. वहिनी पुरे झाला. तुम्हाला काय वाटलं तुमच्या असल्या धमक्यांना आम्ही घाबरू? तुमच्या असल्या धमक्यांना घाबरून आम्ही नको ते बोलू? एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा आम्ही तुम्हाला माफ करणार नाही वहिनी. वहिनी आणि सारखं त्या इंदू बाबतीत असं का बोलत असता? अहो ती बिचारी प्रत्येक वेळेला तुमचा विचार करते, प्रत्येक वेळेला ती तुमच्या बाजूने उभी राहते, पण तुम्ही मात्र तिला अगदी पायदळी तुडवता. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, एक गोष्ट लक्षात ठेवा व्यंकट भाऊजी, खरं सांगायचं तर ती या घरात यायच्या लायकीचीच नाही आणि माझी सून माझी सून होण्याचा तर प्रश्नच येत नाही. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, अहो तुम्ही काय बोलताय मोठ्या बाई, कळतंय? इंदू जर का तुमची सून होणार असेल ना तर याच्यासारखं भाग्य नाही. या घराला जर का पुढे कोणी सांभाळू शकतं ना तर ती इंदूच आहे. पण तुम्हाला कितीही काही समजावलं तरीसुद्धा तुम्ही समजून घेणार नाहीच. जाऊ देत, नको त्या गोष्टीचा विचारच कशाला करा ना. जे आहे ते आहे, तुम्हाला जे करायचं आहे ते करा, मला काहीच फरक पडत नाही. फक्त एकच गोष्ट सांगेल, जे विठुरायाच्या मनात ते शेवटी घडणार. विठुरायाच्या मनात असेल की इंदू आणि अधोक्षज एकत्र यावे तर शेवटी तेच होणार, आणि जर का विठुरायाच्या मनात नसेल तर मात्र आपण काही केल्या ते अजिबात करू शकत नाही. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, आई तू असं का वागतेस, का तू माझ्या अशी मध्ये मध्ये तडमडतेस, बोल ना. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज मी तुझ्या मध्ये मध्ये तडमडते? अरे अधोक्षज, तुझा बाप गेल्यानंतर मी लहानाचं मोठं केलं तुला, तुझ्या कोणत्याच गोष्टी कमी पडू दिल्या नाहीत, तू जे मागशील ते अगदी तुझ्या हातात होतं. अधोक्षज मी कुठेच कमी पडले नाही आणि तू मात्र तुझ्या आईला दुखावतोस. अधोक्षज अरे जरा विचार कर, किती स्वप्न होती माझी तुझ्याबद्दल. तुझं लग्न म्हणजे माझं एक स्वप्न आहे, स्वप्न, आणि ते मला साक्षात पूर्ण करायचं आहे. पण तुला जर का त्या कार्टीशी लग्न करायचं असेल तर मात्र मी काहीच करू शकत नाही.
अधोक्षज, तुझ्या आईने तुला कधीच कमी पडू दिली नाही आणि तू मात्र माझ्याशी असं वागतोस. अधोक्षज, मी काय करू तूच सांग. मला खरंच तुझ्या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. अधोक्षज, तुझं वागणं म्हणजे खूपच विचित्र झालंय. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, पुरे आई पुरे. अगं मला कळतंय तू मला कोणतीच गोष्ट कमी पडू दिली नाहीस. अगं म्हणून काय तू सांगशील त्या मुलीसोबत मी लग्न करायचं? आणि मी समजा लग्न केलं तर तिला फसवण्यासारखंच होईल ना. कारण आई, मी तिला कधीच बायकोचं स्थान देऊ शकत नाही. कधीच मी तिच्यावरती मनापासून प्रेम करू शकत नाही. आणि तुला जर का आई तसं वाटत असेल की मी प्रमिलाशी लग्न करावं तर ठीक आहे, तुझ्या इच्छेखातर मी तिच्याशी लग्न करेन, पण पुढच्या अपेक्षा मात्र तू माझ्याशी ठेवायच्या नाहीत. तेव्हा विंजे सरकार म्हणतात, अधोक्षज महाराज, अहो असं काय करताय? तुमच्या आई तुमच्यासाठी जे काही ठरवतील ते योग्यच ठरवणार ना. तेव्हा लगेच मोठ्यानी नारायणीताई बोलते, तुम्ही जरा शांत राहाल का? तुम्ही या गोष्टीमध्ये नाही पडलात तर बरं होईल. तुम्ही कशाला उगाच नको त्या गोष्टीमध्ये पडताय? तुम्ही जरा गप्पच बसा. तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, नारायणी तू जरा गप्प बस, काय बोलतेस तू, कळतंय का? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, जाऊ देत ना जावे बापू. खरं सांगायचं तर या घरातल्यांनी सगळ्यांनी ठरवलेलंच आहे आज मला एकटं पडायचं आणि म्हणूनच त्यांचे प्रयत्न चालू आहेत. पण त्यांना काय करायचंय ते करू देत, पण कितीही काही झालं तरीसुद्धा मी एकटी पडले असले ना तरीसुद्धा अधोक्षजचं लग्न मी प्रमिलाशीच लावणार. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, वहिनी तुमची सर्वात इच्छा महत्त्वाची. खरं सांगायचं तर तुम्ही ऐकणार तर नाही, पण आम्ही तुम्हाला सांगितलं नाही असं बोलायला नको. खरं सांगायचं तर आम्ही तुम्हाला सत्य सांगितलंय. आता विषयच संपला. आता तुम्ही तुम्हाला जे पाहिजे ते करा, पण खरं सांगायचं तर अधोक्षजच्या मनाचा विचार करा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, शकुंतले त्याची काळजी तू नको करूस. माझ्या मुलाचा विचार करण्यासाठी मी स्वतः अगदी खंबीर उभी आहे. तेव्हा मात्र शकुंतलाबाई म्हणतात, झालं तर. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अधोक्षजचं लग्न कुणाशी होईल? कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.